नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आज रविवार वीस जुलै दोन हजार पंचवीस. तर गेल्या तीन दिवसापासून आपण ola uberचा संप असल्यामुळे गाडी अजिबात चालवली नाही. तर कालच्या निर्णयाप्रमाणे आज आपण गाडी चालवायला सुरुवात केली आहे. तर दोन ते तीन ट्रिपा पडल्या, त्यातले आपण पंचवीस रुपये किलोमीटरनेच येणार असं आपण त्यांना समजून सांगितलं. संप मागे घेतला आहे. जो पण काय आहे दर तो मीटरप्रमाणे असेल, पंचवीस रुपये पर किलोमीटर. तर असं सांगूनसुद्धा काही कस्टमर तयार झाले नाहीत यायसाठी. काही हरकत नाही, आपण तर मीटरप्रमाणेच जाणार असं ठरवलं आहे. तर सध्या बसलो आहे वाट बघत ट्रिपची. कस्टमरशी आधी बोलायचं आणि मगच आपण हाय त्या रेटमध्ये आपण गाडी घेऊन जायचं असं ठरवलेलं आहे. तर ट्रिप बघूया आजचा दिवस कसा होतो आहे वगैरे, ट्रिप्स किती होत आहेत. गाडी चालवली तर मीटरनेच चालवायचं असं ठरवलेलं आहे. बघूया आज किती ट्रिप्स भेटतात आणि किती ट्रिप्स कंप्लीट करता येतात बघू. पण बुधवारपर्यंत जसं कालचा जो निर्णय आहे की हा संप फक्त बुधवारपर्यंत आपण मागे घेत आहोत. जर बुधवारपर्यंत जर शासनाने किंवा सरकारने जर योग्य निर्णय नाही दिला तर हा संप बुधवारपासून परत चालू होणार आहे. तोपर्यंत आपणसुद्धा बघू कस्टमर कसा रिस्पॉन्स देत आहेत. तीन दिवस ola uber बंद असताना लोक जेव्हा हा संप होता तेव्हा कस्टमरसुद्धा ola uber जेवढे पैसे दाखवाल तेवढं ड्रायव्हरला देत होतं. खरं तर कोणी मोजकेच ड्रायव्हर गाडी चालवत होते, पण आता पंचवीस रुपये द्यायला त्यांना त्रास होतो आहे. बघूया.